पुन्हा एकदा बुद्धीच्या खेळामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर बघा, ही आहे ड्रॉ लाईन. इथून काय करणार आहे हे मुलं, एकदम कॉन्सन्ट्रेशन करून आधी बघणार की लाईनमध्ये बॉल येतो की नाही, आणि त्याच्यानंतर लाईनमध्ये बॉल आल्याच्या नंतर किक मारून ती बॉटल पाडणार आहे. तर बघा, प्रत्येकाला 4 चान्स आहेत. ठीक आहे देवांश, आधी नेम लावून नंतर तिकडून मार. ठीक आहे, 4 चान्स आहेत. ईश्वरी, तू बॉल पकडा, नाली जाईल पाठीमाग. ठीक आहे, 1 2 3 अँड स्टार्ट. तर बघा, फर्स्ट ट्राय हुकला आहे त्याचा, अजून 3 राहिलेत. हळू मार बाळा, आधी बघ सिरियल बॉल सरळ घेऊन येतोय का. ये किती चान्स मध्ये पडली रे? दुसऱ्या पडली. बघा, चल त्याच्यानंतर तू बॉटल उभा कर. हा बघ, पुढं बॉल ठेवायचा आणि निशाणा धरून मागं मारायचा. हा ती बॉल धर, बॉल धर, बॉल धर. थांब थांब, तू तिथंच थांब. ती दीदी फेकते तुझ्याकडे. काही नाही, 4 चान्स आहे, 4 चान्समध्ये मारू शकतोस तो. एक झाला आता, तर 2 चान्स अजून. अरे उभा कर बॉटल. कॉन्सन्ट्रेशनचा गेम आहे, ज्याने काय होतं मुलांचं कॉन्सन्ट्रेशन लागतं यानं. लाईनवरून फेक ना बाळा, लाईन पाठीमागं राहिली. लाईनवर ठेव बॉल. नाही रे लागला बाळा, नाही लागला.
किती चान्स रे?
तिसरा
दुसरा
बॉल आधी स्टॅस उभा करून ठेव व्यवस्थित, तो हलवतो इकडे तिकडं.
अरे मम्मी
काही नाही, आता लास्ट एक चान्स, लास्ट चान्स. खूप छान खेळतो तो. हा
4 चान्स होते,
मग 4च आहे ना, त्या 3 झालेत. हा बघा मुलं छान छान असं निशाणा घेऊ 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 लात मारायलेत.
मला थांबून दे. छोटी
अरे
लास्ट चान्स बी गेला.
ठीक आहे, चला आता ईश्वरी येते बघू. आता ईश्वरीला पण 4 चान्स. ईश्वरी आधी बॉल व्यवस्थित उभा करा.
मी तर हारलो.
जाऊन द्या, हरवून द्या, पुढच्या गेममध्ये जिंकू शकतो तुम्ही. ठीक आहे. अरे धर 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 गेला. सॉरी, परंतु आमच्याकडे अशा पद्धतीची नाली आहे, त्याच्यामुळे नालीत जाण्यात घाबरण्यासाठी आम्हाला जरा मुलांना पळवावं लागतं. तर बघा, हे बघा बॉल किती लांब गेलाय.
ठीक आहे, फेक फेक फेक, तिथंच थांबतो आता. चल ईश्वर, एक चान्स चुकला ईश्वर. हा, अजून 3 चान्स आहेत. चला 2. अरे भांडण नका खेळू. बघा 3 चान्स झाले. ईश्वरी लास्ट चान्स आहे, लागलं पाहिजे नियम, लक्ष देऊन हान. बघा रे, अशा पद्धतीने गेमचा विनर कोण आहे रे आपला? देवांश विनर आहे. ठीक आहे, अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.